आता राम मंदिरानंतर मोदी सरकारचा आणखीन एक मास्टर स्ट्रोक तयार आहे. राम मंदिराची तयारी अंतिम टप्प्यात आहे. 22 जानेवारी रोजी राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानंतर 25 जानेवारीपासूनच इतर भक्तांना राम मंदिरात प्रवेश मिळणार आहे. मोदी सरकारचा राम मंदिरानंतर नागरिकत्व दुरुस्ती कायदा अर्थात CAA लवकरच याबाबत मोठा निर्णय घेणार आहे. हा कायदा काय आहे, मोदी सरकारचा मास्टर प्लॅन नेमका काय आहे, जाणून घ्यायचा आहे आजच्या या भागामध्ये सविस्तरमध्ये. नमस्कार, मी विनायक, आपण पाहता तिचा जागर. लोकसभा निवडणुकीपूर्वीच त्यांची अधिसूचना जारी केली जाण्याची शक्यता आहे. गृह मंत्रालय यावर काम करत असून लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वी सरकार CAA साठी नियम जारी करेल. हा कायदा निवडणुकीपूर्वीच येईल असं बोललं जात आहे. असे झाल्यास CAA अंतर्गत बांगलादेश, पाकिस्तान आणि गैरमुस्लिम स्थलांतरितांना भारतीय राष्ट्रीयत्व प्रदान केलं जाईल. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वीच सरकार CAA साठी नियम जारी करणार आहे. यावर गेल्या अनेक दिवसांपासून काम सुरू आहे. नुकतेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं होतं की नागरिकत्व दुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी कोणीही रोखू शकत नाही, कारण हा देशाचा कायदा आहे. एवढेच नाही तर त्यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर या मुद्द्यावरून लोकांची दिशाभूल केल्याचा आरोप देखील केला होता. CAA हा देशाचा कायदा आहे आणि त्याची अंमलबजावणी कोणीही रोखू शकत नाही असे मला स्पष्टपणे सांगायचे आहे, असेही अमित शहा म्हणाले होते. ही आमच्या पक्षाची बांधिलकी आहे. याआधीही अमित शहा यांनी विरोधी पक्षांवर या कायद्यांबाबत लोकांची दिशाभूल केल्याचा आरोप केला होता. आम्ही तुम्हाला सांगतो की या कायद्याचा गाभा आहे की भारताच्या 3 मुस्लिम बहुल शेजारील देशातील गैर मुस्लिम स्थलांतरितांना नागरिकत्व देण्याचे नियम सोपे करण्यात आलेले आहेत. काय आहे हा कायदा जाणून घेऊया. नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 ने अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधील हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी आणि ख्रिश्चन धर्माच्या स्थलांतरितांसाठी नागरिकत्वाचे नियम सोपे केले आहेत. भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी एखाद्याला किमान 11 वर्ष इथे राहणे अनिवार्य होते. आता हा नियम सुलभ करून नागरिकत्व मिळवण्याचा कालावधी 1 वर्षावरून 6 वर्षापर्यंत वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे या 3 देशातील वर उल्लेख केलेल्या 6 धर्मांचे लोक जे भारतात येऊन गेल्या 1 ते 6 वर्षात भारतात स्थायिक झाले आहेत त्यांना नागरिकत्व मिळू शकेल. याचमुळे येणाऱ्या लोकसभेमध्ये भाजपचा मतांचा फायदा घेण्यासाठी हा निर्णय लवकर घेणार आहेत का, येणाऱ्या काळात नक्कीच कळेल.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.